नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल किंवा तुमच्याकडे 4 चाकी गाडी असेल, तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. पुढच्या महिन्यामध्ये अर्थसंकल्प या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला 2100 रुपये द्यायचे की नाही द्यायचे याबाबतचं नियोजन केलं जाणार आहे. याबाबतचा GR या ठिकाणी प्रसिद्ध केला जाणार आहे. तर महिलांनो, 2100 रुपये देण्याच्या अगोदर ज्या काही अपात्र महिला आहे त्या महिलांची अर्जाची छाननी अगोदर केल्या जाणार आहे. नंतरच ज्या फक्त पात्र महिला आहे त्यांना हे 2100 रुपये दिल्या जाणार आहे. तर आता त्यांनी जी अगोदर GR जाहीर केलेला होता त्यामध्ये जे पात्र टाकलेली होती, तर याबाबत महिला बाल विकास मंत्री यांनी त्यांनी काय म्हटलेलं आहे तर बघा महिलांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेसाठी चुकीची माहिती देणाऱ्याबाबत काय कारवाई करणार अदिती तटकरे मॅडमनी या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे. बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गैरवापर रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कठोर भूमिका घेतली आहे. बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करणाऱ्यावर पोलीस गुन्हा दाखल झाला आहे. लक्षात ठेवायचं, ज्या महिलांनी बनावट प्रकारे नोंदणी केलेली आहे त्यांच्यावर पोलीस गुन्हा या ठिकाणी दाखल केलेला आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळतात. सरकार अर्जदाराची सखोल छाननी करत असून चुकीची माहिती देणाऱ्यावर कारवाई केली जाणार आहे. तर अर्जाची छाननी करायला सुरुवात झालेली आहे आणि ही छाननी सखोलपणे सुरू आहे, कारण पुढच्या महिन्यामध्ये अर्थसंकल्प आहे आणि अर्थसंकल्पाच्या अगोदर सर्व अर्जाची छाननी होणे गरजेचं आहे आणि फक्त पात्र महिलाला या ठिकाणी 2100 रुपये मिळावे यासाठी सर्व हालचाली सुरू आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यापासून प्रचंड चर्चेत असून आतापर्यंत राज्यातील 2 कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ घेतला आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या 21 ते 60 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. आतापर्यंत जुलै ते जानेवारी महिन्याचे 7 हप्ते एकूण 10,500 रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले आहे. मात्र हे महत्त्वाचं आहे, या योजनेचा लाभ घेणाऱ्यासाठी काही महिलांनी चुकीची माहिती दिली. एवढेच नव्हे तर फक्त महाराष्ट्रातीलच नव्हे तर बाहेर राज्यातील तसेच काही बांगलादेशी महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचे काही दिवसापासून समोर आलेले आहे. म्हणजे या ठिकाणी परराज्यातील महिलांनी पण लाभ घेतलेला आहे आणि बांगलादेशी महिला जी आहे त्यांनी पण या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेण्यात आल्याची माहिती समोर येताच आता प्रशासन खडबडून जागा झालं असून आता या संदर्भात महिला आणि बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. चुकीची माहिती देऊन लाभ घेणाऱ्याची चौकशी होणार अशी माहिती अदिती तटकरे मॅडमनी ट्विटरच्या माध्यमातून दिलेली आहे. तर ज्या महिलांनी चुकीची माहिती देऊन लाभ घेतलेला आहे त्यांची चौकशी या ठिकाणी केल्या जाणार आहे. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, ज्या महिलांनी चुकीची माहिती भरून त्यांच्यावर कारवाई केल्या जाणार आहे.
पण कोणत्या महिला या ठिकाणी ज्या महाराष्ट्रातील महिला नाही आहे, लक्षात ठेवा, ज्या महिला महाराष्ट्रातील नाही आहे, ज्या महिला बांगलादेशी आहे, अशाच महिलांवर या ठिकाणी सखोल चौकशी करून कार्यवाही केल्या जाणार आहे. तर ज्या महिलांनी नियमबाह्य अर्ज भरले असेल त्यांच्यावर कार्यवाही होणार नाही, त्यांचे फक्त अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केल्या जाणार आहे, रद्द केल्या जाणार आहे, फक्त महाराष्ट्रातील महिला. पण ज्या महिला बांगलादेशी आहे, ज्या महिला परराज्यातील असूनही त्यांनी आपला ह्या लाभ घेतलेला आहे, फक्त अशाच महिलावर या ठिकाणी पोलीस केस केल्या जाणार आहे, पोलीस मार्फत गुन्हा दाखल केला जाणार आहे, फक्त महाराष्ट्रातील महिला सोडून. लक्षात ठेवायचं, तुम्ही नियमबाह्य अर्ज भरला असेल, लाभ घेतला असेल, तुम्हाला या ठिकाणी काही होणार नाही. तुम्हाला एक तर पैसे परत करावे लागेल किंवा तुमचे अर्ज या ठिकाणी रद्द केल्या जाणार आहे, तुम्हाला अपात्र केल्या जाणार आहे. महिलांना तुमच्याकडे खूप आनंदाची बातमी आहे. ज्या महिला अपात्र असून त्यांनी हा लाभ घेतलेला त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही केल्या जाणार नाही, फक्त महाराष्ट्रातील महिला. पण ज्या बाहेर राज्यातील महिला आहे, या बांगलादेशी महिला, त्यांनी पण या ठिकाणी आपला लाभ घेतलेला चुकीची माहिती भरून त्यांच्यावर 100% या ठिकाणी कार्यवाही केल्या जाणार आहे. तर फक्त महाराष्ट्रातील महिलांचे फक्त अर्ज या ठिकाणी रद्द केले जाणार आहे किंवा तुम्ही जे लाभ घेतलेला आहे, जो काही तुम्ही लाभ घेतला असेल 10,500 रुपये आतापर्यंत, ते तुम्हाला या ठिकाणी वापस मागू शकतात. ठीक आहे महिलांनो, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.